आता जळगावनी मराठी शाळेचा वाजणार डंका, शाळा होणार डिजिटल, गुणवत्ता वाढल्याने प्रवेश वाढले. ग्रामीण भागातील जळगावनी गावातील मराठी शाळेने कात टाकले आहे. मराठी शाळा डिजिटल होते. शाळेची गुणवत्ता वाढत असल्याने बहुतांश पालकांची पावले गावातील मराठी शाळेकडे वळू लागले आहेत. मराठी शाळेची प्रशस्त झालेला खोल्या वर्ग, शालेय आवारात विविध झाडे लागवड, रंगीबिरंगी फुले झाडे, डिजिटल सुरू झालेले वर्ग आणि सततच्या प्रशिक्षणामुळे अपडेट झालेले शिक्षक अशा विविध कारणांमुळे मराठी शाळेची कात टाकले आहे. गुणवत्ता वाढली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. गावातील जागरूक पालकवर्ग पाल्यांसाठी आपली उपस्थिती दाखवत आहे. पुढे येऊन सढळ हाताने वर्गणी देऊन नवनवीन उपक्रमांसाठी आग्रही आहेत. नवीन दोन हजार पंचवीस वर्षाच्या पहिल्याच दिवशी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्या पाल्यांसाठी डिजिटल शिक्षणाची सोय व्हावी यासाठी पंचावन्न इंच टेलिव्हिजन शाळेला भेट दिला. तर आम्ही जळगावकर समिती यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांसाठी डेस्क अर्थात पोडियम भेट देण्यात आला आहे. तसेच गणेश धात्रक मित्रमंडळ जळगाव यांच्याकडून शालेय आवार प्रकाशमय राहण्यासाठी हायमास लाईट भेट म्हणून देण्यात आले आहे. जळगाव मराठी शाळेची विद्यार्थी संख्या वाढत असल्याने गुणवत्ता वाढीवर भर देताना दिसून आल्याचं पाहायला मिळतं. यावेळी शाळेची निवड पीएम श्री योजनेत झाल्याचं शिक्षक वर्गाकडून सांगण्यात आलंय. आलेल्या पालक वर्गाचे शाळेतील मुख्याध्यापकांकडून गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी जळगावनी गावातील नागरिक, त्याचबरोबर आम्ही जळगावकर समिती सभासद आणि गणेश धात्रक मित्रमंडळ जळगावनी यांचे सभासद यांची कार्यक्रमाप्रसंगी उपस्थिती राहिली.
नवीन वर्षाच्या निमित्ताने इयत्ता पहिलीच्या सर्व पालकांनी आपल्या इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी एक पंचावन्न इंची स्मार्ट टी व्ही दिलेला आहे. तसेच विधायक समितीच्या सर्व सदस्यांनी आपल्या शाळेसाठी डेस्क दिलेला आहे सप्रेम भेट म्हणून. तसेच गणेश भाऊ धात्रक मित्रमंडळ जळगावनी यांच्या वतीने आपल्या शाळेसाठी दोन फ्लॅश लाईट दिलेले आहेत. आणि या दिल्याबद्दल सर्वांचे मी आमच्या शाळेच्या वतीने व मुख्याध्यापकाच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
प्राथमिक शाळा ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळगावनी ही मॉडेल स्कूलमध्ये आहे, पी एम श्री मॉडेल स्कूलमध्ये. आणि या शाळेसाठी नवीन वर्षामध्ये ज्या ज्या काही स्मार्ट टी व्ही असेल, पोडियम असेल, तसंच फ्लॅश लाईट आहेत, हे या शाळेला आमच्या गावकऱ्यांनी, विधायक समितीने दिलेलं आहे, पहिलीच्या पालकांनी दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांच्या आमच्या शाळेच्या वतीने मुख्याध्यापकांनी आभार मानले आहेत. परंतु मॉडेल स्कूलमध्ये पिण्याच्या पाण्याची देखील शुद्ध असं विद्यार्थ्यांना पाणी मिळावं यासाठी पाण्याचं फिल्टर आम्हाला ग्रामपंचायतीकडनं जर मिळालं तर अतिशय चांगली बाब असेल. तसंच स्वच्छतेसाठी सुद्धा आमचे जवळजवळ पावणे दोनशे विद्यार्थी या शाळेत शिकत असतात, तर त्या दृष्टीने त्यांना अति एक अतिशय सुसज्ज असं एक स्वच्छतागृह असावं. किचन शेड आमचं जे नादुरुस्त आहे तर ते सुद्धा अतिशय चांगल्या दर्जाचं किचन शेड आमच्या शाळेला मिळावं अशी मी अपेक्षा सर्व पालकांकडे आणि आमच्या ग्रामपंचायतीकडे, आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय युवराज अण्णा वडकते हे देखील या ठिकाणी आहेत, त्यांना मी या ठिकाणी ही आमची मागणी त्यांच्यापुढे सादर करतो आणि नक्कीच या वर्षामध्ये आम्हाला त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता होईल अशी अपेक्षा करतो. आणि नक्कीच आपली ही मॉडेल स्कूल तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये कसे एक नंबरला येईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया. आम्ही देखील सर्व शिक्षक मिळून ते नाव पुढे नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. फक्त गावकऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, दिवसेंदिवस असं म्हणतात की जिल्हा परिषद शाळेचा हा पट दिवसेंदिवस कमी होत चालला आहे, असं सगळ्या राज्यातून अ, आपल्याला ओरड ऐकायला येते. पण याला अपवाद आमची जळगावनी प्राथमिक विद्या मंदिर आहे की या शाळेमध्ये दिवसेंदिवस पट हा वाढतच चालला आहे. मागच्या तीन चार वर्षापासून इथे इथे गावची ज- आम्ही जळगाव विधायक समिती, आम्ही सर्व सदस्यांनी या शाळेमध्ये विशेष लक्ष घातलं. या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवड केली आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून शाळेच्या इमारतीचं काम केलं असेल, सुशोभीकरणाचं काम झालं असेल, त्याच्यामुळे शाळेचा परिसर आणि ह्या शाळेला जे नवीन स्टाफ लाभला, तेली सर असेल आणि त्यांचे पूर्ण टीम, या टीम जे मेहनत घेत आहे त्या मेहनतीमुळे इथल्या शाळेचा पट वाढतो आहे. आणि शा शाळेतील शिक्षक अं, पालकांना, ज्यांचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत आहेत, त्या पालकांना नवीन टीममुळे आणि शिकवण्याच्या पद्धतीमुळे आणि मुलांकडे होत असलेल्या प्रगतीमुळे शाळेबद्दल हुरूप निर्माण झाला आणि त्यामुळेच आज नवीन वर्ष दोन हजार एकवीस पंचवीस यासाठी सर्व पालकांनी, पहिलीच्या पालक पालकांनी, अ, पहिलीचे जे पालक आहेत आणि काही अ, सदस्यांनी यामध्ये योगदान देऊन एक अ, पंचावन्न इंची एक एल ई डी टी व्ही या स्मार्ट टी व्ही घेऊन दिलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही जळगाव विधायक समितीच्या सदस्यांनी मुलातील वक्तृत्व गुण जास्त अजून अ, त्याचा म्हणजे अ, विकास व्हावा वक्तृत्व गुणाचा, त्यामुळे एक पोडियम म्हणजे डेस्क घेऊन दिलेला आहे. आणि प्लस गणेश भाऊ धात्रक मित्रमंडळातर्फे या शाळेला एक फ्लॅश लाईट पण अ, लावण्यात येणार आहे. आणि आता शाळेतील शिक्षकांनी, ही शाळा मॉडेल स्कूल अंतर्गत आहे, त्यामुळे शाळेसाठी काही विशेष बाबी आहेत. तिथे जळगावचे सरपंच साहेब पण आहेत, त्यांनी पण शाळेच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केल्या आहेत आणि लवकरात लवकर त्या मागण्या त्या पूर्ण करणार आहेत अशी अ, अ, म्हणजे शाळेला आणि आम्हाला सगळ्यांना अपेक्षा वाटते आणि ही शाळा अशी उत्तरोत्तर प्रगती करत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओके.